जय शिवराय. मी अमोल उदयसिंह मोहिते, भाजप पक्षाकडनं अ, इलेक्शन लढवत आहे. माझी माझं चिन्ह कमळ आहे. सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव सालापासून मी शिवेंद्रराजेंच्या संपर्कात येऊन काम चालू केलं. त्याच्या आधी मी धर्मवीर संभाजीराजे जिमखाना धर्मवीर संभाजीराजे जिमखाना या मंडळातून अ, माझं सामाजिक काम आणि माझं मित्रमंडळ हे जे इथनं काम चालू केलं. गेले मागचं सांगायचं नाही, नाही का? <laughs> हॅलो, इथं मी नेता म्हणून नाही तर एक अ, सेवक म्हणून काम करायचं माझं पहिल्यापासून धोरण आहे. नगरपालिकाच्या इलेक्शनला उभं राहून नगरसेवक होणं हे काम करण्यासाठी व्हायचं असतं आणि नगरसेवक हा प्रशासन आणि एक जनतेचा एक मधला दुवा असतो. तो प्रशासनाकडनं जे न होणारं काम आहे ते नगरसेवकाला सांगून प्रत्येक नागरिक काय अ, प्रशासनाकडे जाऊन ऑफिसला जाऊन कामं तक्रारी कर तक्रारी देऊ शकत नाही. तर नगरसेवकाचं काम आहे जो दुवा आहे मधला, दोन्हीच्या मधलाचा, प्रशासन आणि ह्याच्यातला, ते काम मी आजपर्यंत करत आलेलो आहे. इथून पुढंसुद्धा ते काम करत राहील. आणि माझ्या आत्ता जे लक्षात येत आहे किंवा दर्शनात माझ्या येत आहे जे काही काही गोष्टी आहेत, म्हणजे पार्किंगचं असो, हॉकर झोनचा असो, ह्या गोष्टींना निश्चित मी मार्ग काढील. आता पहिलं घंटागाड्या म्हणजे आरोग्याचा विषय झाला तर घंटागाड्या पहिल्या नव्हत्या, घंटागाड्या आल्या. पण घंटागाड्या आल्यानंतरसुद्धा आता मोठा प्रश्न एक शहरासाठी निर्माण झाला आहे की सोनगाव कचरा डेपो, त्याची विल्हेवाट लावण्यासाठी एक ठोस उपाय करायचा माझ्या डोक्यात आहे. तसेच उत्पन्नाचं साधन जर बघितलं तर शहरात आपल्या तसं काही नाही आहे. नगरपालिका तसं हे पण नसतं की उत्पन्नासाठी नगरपालिका नसती तर ती सेवा देण्यासाठी नगरपालिका असती. तरीसुद्धा नगरपालिकेचं जे कामकाज चालतं ते तुमचं टॅक्स, पाण्याची पा पाणीपट्टी, तुमच्या ॲडव्हर्टायझिंग याच्यावर नगरपालिका चालती. पण हे करत असतानासुद्धा नगरपालिकेलासुद्धा इन्कम वाढला तर नगरपालिका यातून बरंचसं काम म्हणजे इन्कम वाढल्यानंतर करू शकते. त्यासाठी शॉपिंग सेंटर्स नवीन तयार करायचं असं डोक्यात आहे. परत अजिंक्यतारा जी आत्ता अजिंक्यताऱ्यासाठी एकशे तीस कोटी रुपयाचा जो निधी आला आहे त्यातूनसुद्धा तिथं डेव्हलपमेंट केलं की पर्यटन वाढलं, पर्यटन वाढल्यानंतर शहराला उत्पन्न वाढेल. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. पाण्याचं नियोजन एक विषय आहे की पाणी चोवीस तास पाणी कसं मिळेल. शहराच्या आपल्या आसपास भरपूर पाणी आहे. कासचं तलावाची उंची वाढल्यानंतर पाणी आपल्याला मुबलक आहे. आत्ता साधारण दोन ते तीन किलोमीटरची पाईपलाईन पूर्ण काम अजून राहिलेलं आहे. ते काम लवकरात लवकर पूर्ण करून ते पाणी आपल्या शहरासाठी कसं उप उपलब्ध करून देता येईल, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. असं बरेच काही करायचं आहे. तेवढ्यासाठी मला आपण सर्वांनी पाठिंबा द्यावा ही विनंती.